जिजाऊ महिला फेडरेशनच्या वतीनं अंकिता यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. राजवर्धन आणि त्या सगळ्या टीमनी. आज युवा वर्ग मोठ्या प्रमाणात ह्या तालुक्यामध्ये बेरोजगार आहे आणि त्याला त्याच्यामध्ये टॅलेंट आहे, त्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, त्याच्याकडं लागणारी सगळी कागदपत्र आहेत, पण त्यांना व्यासपीठ उपलब्ध नाही. म्हणून हा Job फेअर किंवा नोकरी महोत्सवचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आत्तापर्यंत 1250च्या आसपास ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि दिवसभरामध्ये कदाचित अजून 1000पेक्षा अधिक रजिस्ट्रेशन होतील. इथं साधारणतः 77 कंपन्या, ज्या रिप्युटेड कंपन्या आहेत, ते आलेले आहेत. त्यांचे HR किंवा त्यांचे चीफ ऑफिसर किंवा त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स आज दिवसभर इथे येतील आणि मला विश्वास आहे की आलेल्या जास्तीत जास्त मुलांना या Job फेअरच्या माध्यमातून नोकरी मिळेल आणि शेवटचा मुलाचं समाधान होईपर्यंत हा Job फेअर आमचा आज चालू राहणार आहे. पिंपरी चिंचवडला पण आम्ही 24 तारखेला तिथं पण आमच्या कॅम्पसमध्ये अशा प्रकारचा एक Job फेअर घेतलेला आहे. जर इथं डिप्लोमा आणि बी सिव्हिल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक किंवा कॉम्प्युटर सायन्स वगैरे अशा कॅटेगरीमधली जर काही मुलं इथं आली तर त्याचं शॉर्टलिस्ट आम्ही करू आणि ती मुलं 24 तारखेच्या Job फेअरमध्ये सुद्धा तिथं त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न होईल. मला असं वाटतं या Job फेअरच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आपण करू आणि त्याला या तालुक्यातल्या युवकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे फक्त आम्ही मेसेज पाठवला तर त्यांनी ऑनलाईन आपापली नावं, आपलं डॉक्युमेंट सगळं रजिस्टर केलेलं आहे आणि त्यामुळे ह्याचा खूप चांगला फायदा विशेष करून बेरोजगार मुलांना, युवकांना व्हावा यासाठी हा.